गेल्या आठवड्यात बारामती लोकसभा निवडणुकीकरता वापरण्यात आलेल्या EVM Machine ज्या स्ट्राँगरूममध्ये ठेवल्या होत्या तेथील सीसीटीव्ही पंचेचाळीस मिनिटं बंद असल्याचा आरोप शरद पवार गटाने केला होता. त्यानंतर Shirur Loksabha मतदारसंघाच्या EVM Machine ज्या स्ट्राँगरूममध्ये ठेवल्या होत्या तिथेही असाच धक्कादायक प्रकार घडला असून येथील सीसीटीव्हीचा डिस्प्ले हा चोवीस तास बंद असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे उमेदवारांनी या स्ट्राँगरूमच्या सुरक्षेबाबत शंका उपस्थित केली आहे. परंतु स्ट्राँगरूम म्हणजे नक्की काय, ती कशी असते, तसेच मतदान संपल्यानंतर मतदान केंद्रावरून EVM Machine या स्ट्राँगरूम पर्यंत कशा पोहोचतात आणि या मशीन स्ट्राँगरूम मध्येच का ठेवतात, या स्ट्राँगरूमची सुरक्षा व्यवस्था नक्की कशी असते, ईव्हीएम ठेवल्यानंतर या स्ट्राँगरूमचं नक्की काय होतं आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे स्ट्राँगरूममध्ये कोण जाऊ शकतं का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात mahatalks. तर सगळ्यात आधी जाणून घेऊ स्ट्राँगरूम म्हणजे नक्की काय. तर मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर EVM Machine, कंट्रोल युनिट आणि व्हीव्हीपॅट ही सगळी मतदान यंत्र ज्या खोलीमध्ये ठेवली जातात त्या खोलीला स्ट्राँगरूम असे म्हणतात. थोडक्यात स्ट्राँगरूम म्हणजे ती रूम जिथे मतदानानंतर मतपेट्या या सील करून ठेवल्या जातात. परंतु मतदान संपल्यानंतर मतदान केंद्रातून म्हणजेच पोलिंग बूथवरून मतदान यंत्र स्ट्राँगरूम पर्यंत घेऊन जाण्यासाठी संबंधित मतदान केंद्राचे पीठासीन अधिकारी हे ईव्हीएम मधील मतांची नोंद तपासतात. तसेच सर्व उमेदवारांच्या पोलिंग एजंटला त्याची एक प्रमाणित पत सुद्धा दिली जाते. त्यानंतर मतदान केंद्रावरील सर्व ईव्हीएम या सील केल्या जातात. तर उमेदवारांच्या प्रतिनिधीला सुद्धा स्वतःच्या वतीने या सीलवर सिक्का मारण्याची मुभा आहे. यानंतर संबंधित उमेदवार किंवा त्यांचे पोलिंग एजंट ईव्हीएम सील झाल्यानंतर स्वाक्षरी करतात आणि त्यानंतर मोठ्या कंटेनरमध्ये मतदानासाठी वापरलेले मतदान यंत्र आणि मतमोजणीसाठी आवश्यक इतर मतदान साहित्य कडेकोट पोलीस बंदोबस्तात स्ट्राँगरूम पर्यंत नेले जाते व हे सगळे साहित्य स्ट्राँगरूममध्ये ठेवून ती सुद्धा रूम सील केली जाते. तर यावेळी उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी सुद्धा मतदान केंद्रापासून स्ट्राँगरूम पर्यंत ईव्हीएम सोबत जाऊ शकतात. आता समजून घेऊ स्ट्राँग रूमची सुरक्षा व्यवस्था नेमकी कशी असते. तर सील केलेली मतदान यंत्रे सुरक्षित ठेवण्यासाठी जी स्ट्राँग रूम बनवण्यात येते त्या रूमच्या आत एका बाजूने प्रवेश करता येतो. तर स्ट्राँग रूम मध्ये दुसरे प्रवेशद्वार असल्यास त्याद्वारे कोणीही स्ट्राँग रूम मध्ये प्रवेश करू शकणार नाही अशी सोय केली जाते. तसेच या स्ट्राँग रूम मधील लाईटचे कनेक्शन हे पूर्णपणे बंद केले जाते. त्याचप्रमाणे स्ट्राँग रूमच्या सुरक्षेसाठी निवडणूक आयोगाकडून पूर्णपणे बंदोबस्त केला जातो. निवडणूक आयोगाकडून तीन पातळ्यांवर सुरक्षा व्यवस्था केली जाते. यामध्ये पहिल्या पातळीवर स्ट्राँग रूमची अंतर्गत सुरक्षा व्यवस्था ही केंद्रीय निमलष्करी दलामार्फत केली जाते. तर दुसऱ्या पातळीवर स्ट्राँग रूमच्या आतमध्ये ही सुरक्षा केंद्रीय सुरक्षा दलाद्वारे केली जाते. तर सर्वात बाहेरील म्हणजेच तिसऱ्या पातळीवरील सुरक्षेचा घेरा हा राज्य पोलीस दलाच्या हाती असतो. शिवाय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून CCTV कॅमेरा देखील असतो, त्यामुळे प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्यांचे चित्रण होत असते. तर येथे निवडणूक आयोगाच्या संबंधित अधिकाऱ्याला सुद्धा स्ट्राँगरूममध्ये जायचे असेल तर त्याला सुरक्षा दलांना दिलेल्या लॉक बूथवर येण्याची वेळ, कालावधी, त्याचप्रमाणे त्याचं स्वतःचं नाव देखील टाकावं लागतं. अशा प्रकारे सर्व खबरदारी घेऊन या स्ट्राँग रूमची सुरक्षा ही अत्यंत चोख केलेली असते. इतकंच नाही तर उमेदवार सुद्धा स्ट्राँग रूमची देखरेख करू शकतात. निवडणूक आयोगाकडून स्ट्राँग रूमची देखभाल करण्याची परवानगी ही उमेदवाराला सुद्धा आहे. तर स्ट्राँग रूम सील केल्यानंतर मतमोजण्याच्या दिवशी सकाळीच उघडली जाते, परंतु एखाद्या विशेष परिस्थितीत जर स्ट्राँग रूम उघडली जात असेल तर उमेदवाराच्या उपस्थितीतच हे करणं शक्य असतं. आता जाणून घेऊ ईव्हीएम सील केलेल्या पेट्या स्ट्राँग रूम पासून काउंटिंग हॉल पर्यंत कशा पोहोचवल्या जातात. तर मतमोजणी हॉल आणि स्ट्राँग रूम या दोन्हीमध्ये जितके अंतर असेल तिथे बॅरिगेटिंग केलेली असते आणि यामधूनच EVM Machine मतमोजणी सभागृहात नेण्यात येतात. तर मतमोजणीच्या दिवशी कोणताही गैरप्रकार घडू नये यासाठी अतिरिक्त सीसीटीव्ही कॅमेरे देखील लावलेले असतात. तसेच स्ट्राँग रूम पासून मतमोजणी हॉल पर्यंत ईव्हीएमच्या हालचालींची नोंद घेतली जाते. एकंदरीतच निवडणूक आयोगाकडून कडेकोट बंदोबस्तात संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यात येते. तर स्ट्राँग रूम संबंधित माहितीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि तुमच्याकडे जर या संबंधित आणखी काही माहिती असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा.